गोविंद गावित सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी डॉक्टर दत्तात्रय शिंदे यांना विनंती करते की त्यांनी त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात the Dahanu Mitra news नेटवर्कचं सायंकाळचं बातमीपत्र. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शताब्दी वर्षानिमित्त ज्ञानमाता सदनतर्फे ६३ शिक्षकांचा गौरव. तलासरी तालुक्यातील ज्ञानमाता सदन या शैक्षणिक संस्थेने यंदा 100व्या वर्षात पदार्पण केलेले असून शताब्दीनिमित्त संपूर्ण वर्षभर वैविध्यपूर्ण उपक्रम साजरे केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिक्षक दिनाचे औचित्य साधत ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले 40 तसेच आपल्या सेवेची 25 वर्ष पूर्ण करणाऱ्या त्या 23 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून वसई येथील गार्डवेल इंडस्ट्रीचे प्रमुख विल्यम तुस्कानो आणि जोना तुस्कानो हे दानशूर दाम्पत्य उपस्थित होते. संस्थाचालक आदरणीय फादर नीलम लोपीस, शाळा संचालक सॅबी कोरिया, सत्कारमूर्ती प्रतिनिधी म्हणून मुख्याध्यापिका सिस्टर जुली, मुख्याध्यापक रमेश नागुडे, शिक्षक नरेंद्र खरपडे हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रार्थनेने सदर कार्यक्रमाची सुरुवात झाली. वरखंड हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी प्रार्थना नृत्यगीत सादर करत आपली कला दाखवली. झरी हायस्कूल येथील अमित मालकरी आणि दिलीप राबड यांनी प्रार्थनामय वातावरणात निर्मिती करत सदर कार्यक्रमाची सुरुवात केली. संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून फादर नीलम लोपीस यांची निवड मुख्याध्यापक सुरेश हरपाले यांनी केली. त्यास मुख्याध्यापक सदू कांडेला यांनी अनुमोदन दिले. संपूर्ण कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन नसीम शेख, आनंदी गडग यांनी केले, तर आभार हेमाली भंडारी यांनी व्यक्त केले.